आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
Ajitdada कायदा सुव्यवस्थेवर बोलणं म्हणजे हाच मोठा विनोद आहे. अजितदादा पवार जर कायदा सुव्यवस्थेचं समर्थन करत असेल की आमचं कायदा सुव्यवस्था चांगली आहे, तर मग त्यांचे जे चिरंजीव पार्थ पवार आहे ते गजानन मार्गे, आपला गजानन मारणे हा याची भेट घेतात. हा गजानन मार्गे त्या टोळीचा प्रमुख आहे. पुणे शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्थेचा भंग केला जातो, खून गुन्हे असे सहा गुन्हे दाखल आहे. त्यामुळे अशांना भेटणं योग्य नाही आहे. किमान अजित पवारांनी आपल्या मुलाला तर.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.
aamchimumbai, आवाज maharashtra चा. aamchimumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.